सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्याचबरोबर शिवसेनेचे सचिव विनायकजी रावसाहेब सोलापूर दक्षिण आणि अक्कलकोटचे सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक मातोश्री ते बोलवण्यात आलेली होती त्या बैठकीला आपले शिवसेनेचे दोन्ही उपनेते शरददादा कोळी आणि अस्मिताताई गायकवाड त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मुंबई येथे बैठकीला गेलो होतो तर बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केले त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस सोलापूरला आलो त्यावेळेस आम्हाला बातमी समजली की सामन्यामधून की माझी जिल्हा प्रमुख म्हणून निवड झालेली आहे त्याबद्दल मी सर्व नेत्या लोकांचे मनापासून आभार मानतो कशा पद्धतीने यापुढचा असणार आहे कारण गेल्या अनेक दिवसांपासून देखील मोठं आव्हान आहे कार्यकर्ते रोखण्याचं की रोखण्याचं काय आव्हान मी एक सामान्य तळागाळातून आलेला शिवसैनिक आहे कारण मी विद्यार्थी सेनेपासून आज विद्यार्थी सेनेमध्ये काम केलोय त्याच्यानंतर प्रमुख म्हणून काम केलंय प्रमुख म्हणून काम केलंय अक्कलकोटचा प्रमुख म्हणून आणि दक्षिण सोलापूरचा प्रमुख म्हणून पक्षांनी जे जे आपली जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहेत आजपर्यंत प्रामाणिक आणि निष्ठेनं काम केलेलं आहे जरी काही लोक नेते गेले असतील परंतु मी जे लहानपणापासून विद्यार्थी दशेपासून हो आज शिवसेनेबरोबर आणि मातोश्रीवरती जो निष्ठा मी ठेवलो होतो त्या निष्ठेचं आज मला फळ दिलेलं आहे राहता राहिला प्रश्न आज शिवसेनेमध्ये जे गळती वगैरे काय लागलेले नाही फक्त शिवसेनेमध्ये असे लोक जात आहेत ज्यांना मातोश्रीने भरभरून दिले उद्धव साहेबांनी भरभरून दिले शिवसेनेने भरभरून दिले असे लोक फक्त शिवसेना सोडून जात आहेत तर बाकी माझ्यासारखे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत ते अजून सुद्धा शिवसेनेच आहेत कशा पद्धतीने सगळ्यात महत्वाचं हे जो सरकार आहे तो मुळात सरकारच आज जो आपल्या महाराष्ट्रामध्ये बसलेला आहे तो सरकार चांगलं काम करत नाही हे सगळे जनतेला माहिती आहे आज त्यांच्यामध्येच एकना दे, आज एकनाथ शिंदे साहेब असू दे अजित पवार साहेब असू दे किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असू दे त्यांच्याच ताळमेळ नाही मग त्याच्यामुळं आज उद्धव साहेबांचा जो मुख्यमंत्री म्हणून कार्यकाळ होता त्या कार्यकाळामध्ये उद्धव साहेबांनी जे चांगले निर्णय घेतलेले आहेत ते जनतेच्या तळागाळामध्ये पोहोचू पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा पडवण्यासाठी आणि उद्धव साहेबांना मुख्यमंत्र्यासारखे करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू परंतु शंभर टक्के शिवसेनेचे जो उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे तो आम्ही पूर्ण दक्षिण सोलापूर आणि अकुलकोटमध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण करू आणि त्यांना न्याय देऊ